सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
नाशिक सातपूर महादेववाडी खोका मार्केट समोर दोबाडे परिवारातील 5 महिला, 2 पुरुष, एक लहान बाळ भाजले असून या ठिकाणी पिंपळाचे झाड तोडण्याचे काम चालू होते. खाली पेट्रोलचा डबा ठेवला असून रोडावरती साईडला त्या डब्याला अज्ञात कारवाला उडून गेल्याची माहिती आढळून आली. त्या ठिकाणी कोणीतरी बिडी ओढली आणि मोठा अपघात घडला असे निदर्शनास आले असून संबंधित ठिकाणी सातपूर पोलीस अग्निशामक दाखल झाले असून संबंधित जखमींना काहींना खाजगी हॉस्पिटल तर काहींना नाशिक रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. संबंधित घटनेबाबत अग्निशामक अधिकारी यांनी अधिक माहिती दिली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते निलेश बधुरे यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
प्रकार घडलाय, काय सांगणार इथं काय झालंय?
इथे पेट्रोल का काय होतं ते डिझेल, त्याच्यावरनं फोर व्हीलर गेली, ती सगळे म्हणजे सांडलं ते.
ओके. ओके.
आणि इथं एक बाबा बसून होता, त्यांनी बिडी पेटवली म्हणून भपका झाला.
हो. हो. ओके. आणि काय काम चालू आहे? काहीतरी पिंपळा झाडे काहीतरी तोडताच काम चाललंय, काहीतरी काय चालू आहे काहीतरी?
झाड तोडत होते.
ओके. मग किती? ठीक आहे. ओके. काय कॉल आला आणि काय महादेववाडी परिसर खोका मार्केटला काय झालं, काय घटना झाली?
आम्हाला 5 मिनिटापूर्वी महादेव खोकावाडी सातपूर मटन मार्केटच्या इथं आग लागल्याची घटना झालेली आहे. तुम्ही ताबडतोब या हमीच्या पद्धतीने ताबडतोब घटनास्थळी येऊन सदर ठिकाणी पाहणी केली असता असं ऐकण्यात आलं की एक डिझेलची टँकवर गाडी जाऊन आणि एक माणूस बिडी पित होता, त्याच्याने तो फ्लॅश झाला.
हो. ओके.
5-6 लोक इंज्युअर्ड झालेले आणि त्यांना खाजगी जखमी म्हणून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट वाहनांनी नेलेले.
काय नाव सर आपलं?
जाधव.